Hi, hello, good morning. कशा आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि स्वस्त असाल आणि असेच हसत हसत आमचे व्हिडिओ बघत असाल. मी बोलली आणि परम बोलणार नाही असं होणारच नाही. परम का करते बबली?
Bye bye.
बोल. गन आणली कोणी घेऊन दिली गन?
Mana?
तुला कोणी घेऊन दिली? अशा. तर चला, आज आहे सुट्टीचा दिवस, आज आहे शनिवार आणि आहोंना सुट्टी म्हटली की त्यांना मी काम लावणार नाही असं होणारच नाही, कारण खूप महिन्यांपासून रखडलेली कामं होती की जे तेच करू शकले असते. तर ते आज कामं कंप्लीट करायचे आणि ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला नक्की कळेल की आज आम्ही कोणते कोणते कामं करतोय, काय करतोय, काय नाही करतोय. आता करतो आम्ही कामांना सुरुवात, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप करू नका. डिस्काउंट डिस्काउंट कोणाला गोळी मारतोय? त्यांना नको ले बो, त्यांना गोळी नको मालू. आणि बरं त्यांना गुड मॉर्निंग म्हणून देतो. आज गुड मॉर्निंग नाही म्हटलं ना? तुम्ही कसे आहात? छान छान आहात? छान छान नाही, कसे आहात तुम्ही सगळे? मी त्याला विचारायला लावते कसे आहात सगळे, तोच सांगतोय छान छान. चला तर मग ब्लॉग कंटिन्यू करा. चला. परम कशाला बोल. पप्पा बघ काय करताय. पमा पप्पा माती माती खेळताय. पमा पप्पा बा काय करताय, माती माती खेळताय.
तो पण खेळ का बघ का?
एखादी पन्नास एक बेवड्याला दिले असते तर एकदम परफेक्ट काम करून.
मग मग काय म्हणणं आहे, आमचे शेट काय परफेक्ट काम करत नाही का?
मग आपण काय करतो का?
का हो गपरे, हे बघ, हे काय बघ इथं.
का रे, आपण करतो नाही का?
त्याला नाही आवडत ना ते भाऊ काम करू राहिले म्हटलं.
तुला करायच्या तुला करायच्या
बरं करा माहिती का तुला पुढावं लागेल ते.
आमचे शेट एकदम कामात बिझी आज.
आणि तुम्ही मजा घेऊ राहिले वहिनी.
कधीतरी भेटता ना शेट आम्हाला, म्हणून आम्ही मजा घेतो का हो? नाही तर उठले का निघाले. बापरे, लयच बारीक बारीक काम आज कंप्लीट करायचं ठरवलंय शेटांनी. तर
कागद घे ग.
कागद कोणता?
प्लास्टिक नाही का?
प्लास्टिक.
किती आहे का भाऊ?
दे.
राधे तू काही काम करतोय का?
काय
नाही?
मग आम्ही काममा बिजी शेत ना.
बिजी का तू?
हे शेट ठेवून नको टाकून लटकावून येते सिमेंट शेट
करून काढायची वेळ आली की ते डायरेक्ट वायरने वायर निघेल. कळलं
समजलं.
असं आहे का?
कळलं का भाई तुला?
बर बर बर.
हा, मग पिशवी का टाकली?
आणि राजा म्हणत होता पिशवी टाकू नको.
ते पाय आमच्या शेटांना किती डोकं आहे माहिती ना तुला?
तीन करोड तीन करोड मध्ये किती लाख? तीन करोड म्हणजे किती?
कोण म्हणतो राजा?
किती पैसे म्हणे तीन करोड?
तुला पाहिजे का राजा तीन करोड?
टाक ना कुठं थोडं टाक, म्हणजे एवढं नको मी नॉर्मल टाक टाकणार आहे पाती होई.
हम्म.
तुम्ही थोडं नाव टाका बिगारी आणि मिस्त्री.
राजा या दोघा जोडीनं तेच काम लावून द्यायला पाहिजे का राजा? करशील का?
मग
करशील? पैसे नाही भेटणार बर का.
अहो आम्ही आता बिल्डिंग आहोत.
आणि कोण करणार होतं काम?
ठीक.
शेट का? आता शेट शेटांचं काम सोडू.
सेंट्रिंग मिस्त्री आठ उभा
सेंटर मिस्त्री. बाई लय परफेक्ट काम चाललंय आमच्या शेटांचं आज. ऑर्डर घ्यायच्या का हो आपण?
घेऊन टाक ना.
घेऊन घेऊ आपण ना. कधींच राहिलेला बिचारा लाईट आता शेट त्याला फिटिंग करतीलच आहे ना हो. आमचे शेट बिझी थोडे, आता काहीच बोलणार नाहीये. ती जाळी काढून घ्या आणि पूर्ण असं गोल राऊंड करा झाडांना, म्हणजे पाणी ना.
एवढं मालिका तो गोल राऊंड करायला
हा मग होऊन जाईल ना, राजा घेऊन येईल अजून. हो ना राजा?
सिमेंट आहे का?
मग सिमेंट पण भरपूर आहे अजून का राजा? ते पा सिमेंट पण भरपूर आहे. परफेक्ट चाललंय साहेब, बरोबर करताय तुम्ही, जे सांग सांगितलं आम्ही तेच करताय तुम्ही.
हा मग
आधी चांगली होती का आता आणली?
हा राजा चाललाय माती चोरायला, याला असं शिव्या भेटतील. तिसरी चक्कर याची.
माती करी ती.
काय घ्यायला चालला रे?
हो माहिती नाही, एवढं व्हायरल.
रेती का? चला आता झाली संध्याकाळ, आता करायचा आहे स्वयंपाक. म्हटलं त्याच्या आधी थोडंसं बाहेर बसावं, तुमच्याशी बोलावं. इकडे पोरं खेळत आहे पाठीमागे, हे बघ. तर आता काय बनवावं स्वयंपाकाला खरंच काही समजत नाहीये. रोजचाच प्रश्न, भाजी काय करावी. चला आता बघू, करू काहीतरी स्वयंपाक. काय ग समू, झालं खेळून? कुठे गेली समू? दिसत नाही व्हिडिओत. अरे आली का परम? इकले पोरांचं चाललंय खेळणं. चला मग आता स्वयंपाकाला लागते, काहीतरी बनवते. आहोंना विचारते, आज आहे सुट्टी, त्यामुळे खूप सारे एक्स्ट्राची कामं पण झाली आहे. चला मग थोड्या वेळात भेटते. चला आता बसतोय जेवायला. खूप सारा टाइम झालेला आहे आज, दहा वाजून गेले.
आम्ही चाललो झोपायला.
कारण बसली आहे मस्त गार हवेत खूप दिवसांनी, कारण पाऊस कंटिन्यू चालू आहे त्याच्यामुळे. अहो नका ना,
हा.
यार मी ब्लॉग करायला लागली काय पा, यांचं काय सुरू होतं. हा करा बरं आता, आता व्हिडिओ तुमच्यावर आहे. अजिबात नीट करू देत नाही मला ना, बोलू द्या हा, मी आधीच सांगते. तर आज जेवायला काय काय बनवलंय, दोन मिनिटं हे बघा. तुमच्याकडे पण असेच आहे का? हे आमचे आहो की जे मला ना सतत त्रास देत राहता, देत नाही का? मग आता हे काय मला पाच मिनिटं नीट बोलू देत नाही. त्यांचं म्हणणे तू आज ब्लॉग केला नाही ना, तुझ्याकडे टाकायला काही नाही तर मी तुला कंटेंट देतो. का हो? आहोंनी दिला त्रास, करू दिला नाही ब्लॉग. <laughs> हा कसं? तर माई करते आता ताट. तर आज आहे जेवायला बनवलेलं. आहोंना काय बनवलंय? हा गवारची भाजी आणि पोळी, आणि शिवाय खातोय आंब्याचा रस. आणि सांगणार आहे काय खातोय शिवाय? शिवायला आहे ना आलेला आहे फुगा, कारण आहो आल्या आल्या त्यांनी नी दिलंय शिवायला प्रसाद, त्यामुळे आम्ही इकडे फुगलेलो आहे. बोल ना पप्पाशी तर बोल. नाही का बरं बोलायचं नाही? तर चला बसतो आम्ही जेवायला, तुम्ही बसा आणि या मस्तपैकी आमरस पुरी खायला. समू कसं झालंय?
म्हणजे सुई राहू दे त्यात, फक्त साईडला ठेवायची, त्याच्यात थोडंसं ऑपरेशन करणार.
चांगलं. उन्नती जेवली का नाही?
आणि आंब्याचा हातात गरम होऊन जातो.
हे बघा आमच्याकडे असं आहे, आंब्याचा रस पुरी बनवलंय तरी पण भाजी पोळी होणार. आम्ही खाणार आंब्याचा रस, ताव खाणार कापलेले आंबे. काय म्हणतात, टोटल डिफरंट. आमचं आणि त्यांची चॉईस लय डिफरंट आहे. ए ओ याला घ्या ना या पोराला, हे पा ये पोरग पा.
परी परी बाई इथे.
काय खायचंय तुला? मँगो ज्यूस? त्यांना सांग मी मँगो ज्यूस खातो.
मी काय मी काय बघतोय?
हा पप्पा आले का माझे लाड सुरू होऊन जाता. चला तर मग या तुम्ही पण जेवायला. चला तर मग आवरले आजची सगळी कामं, टोटल आवरलं, जेवण वगैरे झालं. आता चालले झोपायची तयारी. या पोरी आहेत की ज्या माझ्याकडे आलेल्या आहेत दोन दिवस मावशीकडे, त्यामुळे आम्ही सगळे मस्त हॉलमध्ये टाकून झोपतोय. पम्मा चल ना, दूधू दूधून आणले दुधात.
हॉलमध्ये टाकून झोपतो.
<laughs> ये ना इतकं माझ्या बोलण्याचं इतकं काय म्हणता व्यर्थ करतात ना खरंच. कधी आलाय माझा पमा. काय बोलायचंय तुला पमाला? पमाला काय बोलायचे नाही, पमाला दुधाची बाटली घ्यायची आहे. काय घेतो? दुधू पितो? त्यांना सांग काय पितो? नाही बोलायचं. तर चला मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढं काही नव्हतं, म्हणजे दिवसभराचे. अं, बोल बोल पटकन बोल.
आणि आपली कला आणि आपली कला
चपलिपला.
आपली कला आणि बाय जिओ बाय जिओ.
तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काही नाही एवढंच दिसलं की आजचे रखडलेले कामं होते की खूप दिवसापासून जे ते पूर्ण झाले आणि आहोंनी खूप सारी मदत केली. त्यांनी सुट्टी होती, वेळ होता म्हणून त्यांनी ते सगळे कामं केले. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. मन पम्मा लाईक करा.
काय कला?
अजून <laughs> तो पण अजून म्हणतो.
अजून
तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला
आपले कला
सबस्क्राईब करा. <laughs>
आपले कला आपले कला आपले कला. Bye see you.
Bye, see you, good night.
Good night.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Bye.
Bye.
Bye.